नमस्कार मैत्रिणींनो, शिवणकाम with pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉट उंची कशी काढायची त्याचा परफेक्ट असा फॉर्म्युला मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर डॉट उंची काढायची कशी आणि डॉटची दोन डॉटमधील जे अंतर असतं ते कसं काढायचं त्याचासुद्धा फॉर्म्युला सांगणार. अशा पद्धतीने मी दोन फॉर्म्युले आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण डॉट उंची काढणं खूप महत्त्वाचं आहे. सर्व ब्लाऊजमध्ये आपल्याला बघा शोल्डरपासून डॉट उंची जर आपण परफेक्ट घेतली तर आपला ब्लाऊज छातीमध्ये अगदी परफेक्ट बसतो. जर डॉट उंची वरती किंवा खाली झाली तर आपला ब्लाऊज परफेक्ट बसणार नाही. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा खूप इम्पॉर्टंट होणार आहे, कारण डॉट उंची आणि डॉटमधील रुंदी असे दोन फॉर्म्युले मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर नवीन शिकत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी खूप फायद्याचा असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी संपूर्ण पहा, जेणेकरून आजचा हा व्हिडिओ पाहून तुम्ही इतर साईजचे पण फॉर्म्युले, हा फॉर्म्युला पाहून इतर साईजची डॉट उंची अगदी परफेक्ट काढायला शिकणार आहात. तर चला आपण जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलवर नवीनच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण सुरू करूया. तर बघा इथे आपण सर्वात आधी आता मापे टाकून घेऊयात. तर बघा या ब्लाऊजची उंची आपली 13.5 आहे, तर 14 इंचावर इथे मी पेपर कट करून घेतला आहे. आणि आपण बघा 34 साईजचं माप मी तुम्हाला सांगणार आहे. 34 साईजच्या साठी डॉट उंची कशी काढायची त्याचा फॉर्म्युला सांगणार आहे आणि डॉटची रुंदीमध्ये पण किती अंतर असलं पाहिजे त्याचा पण. तर बघा 34 साईजचं माप आहे, 8.5 इंच आपली छातीचं माप आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. इथे मी असा पेपर इथे कट करून घेतला. तर आपण काय करूया, शोल्डरचं माप टाकून घेऊया. तर बघा 34 साईजसाठी इथे मी शोल्डर घेत आहे 5.25 इंच आणि मुंड्याचं माप मी टाकलं आहे ते 5.75 इंचावर. तर बघा अशा पद्धतीने सरळ रेषा इथे आखून घ्यायची आहे आणि इकडे पण बघा सरळ रेषा आखून घ्यायची आहे. चेस्टचं माप आपण टाकलेलं आहे आणि 1.5 इंच इकडे आपलं काय आहे शिलाई मार्जिन. तर बघा इथे पण कंबर आहे आपली 28.5, तर कमरेचा चौथा भाग करायचा आहे प्लस 1 इंच शिलाई मार्जिन आणि 1.5 इंच. तर हे पूर्ण परफेक्ट आहे बघा. तर अशा पद्धतीने आपण आता हे मार्किंग करून घेतलेलं आहे. तर इथे पाठीमागच्या मुंड्याला 1.25 इंचावर आणि पुढच्या मुंड्याला मी 0.75 इंचावर इथे मार्किंग करून घेतलं.
तर बघा इथे मी मुंड्याचे शेप देऊन घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, आता जे आपल्याला तर पुढच्या गळ्याचं मार्किंग पण करून घेऊया. 2 इंचावर इथे गळा रुंदी ठेवते. गळ्याची लांबी आहे आपली 6 इंच. तर इथे बॉक्स आखून गोल गळ्याचा आकार देऊन घेऊया. तर बघा अशा पद्धतीने इथे आता हे आपलं ड्राफ्टिंग करून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जो टक्स पॉईंट म्हणतो आपण, डॉट पॉईंट म्हणतो, बस्ट पॉईंट, काही तर ह्या तिन्हीपैकी आपण जे काही तुम्ही बोलत असाल डॉट पॉईंट, तर शोल्डरपासून आपल्याला कशा पद्धतीने काढायचं आहे त्याचा मी इथे फॉर्म्युला सांग. तर आपलं हे माप आहे 34 साईजचं, हे आपलं माप आहे. तर 34 साईजसाठी बघा डॉट उंची कशी काढायची, तर इथे फॉर्म्युला मी सांगणार आहे. बघा फॉर्म्युला डॉट उंची, डॉट उंचीचा हा आपला इथे फॉर्म्युला आहे बघा. तर 34चा चौथा भाग करायचा आहे बघा, 34 भागिले 4 आणि 34 भागिले 4 प्लस 1 इंच त्याच्यामध्ये मिळवायचं आहे. तर 34चा चौथा, 34 भागिले 4 किती, 34चा चौथा भाग 8.5 इंच आणि 8.5मध्ये 1 मिळवायचा आहे, तर किती आलं आपलं 9.5. तर 9.5 इंच आपला काय आलेला आहे डॉट पॉईंट, जो आपल्याला शोल्डरपासून असा खाली मोजायचा असतो आणि घ्यायचा असतो. तर बघा हा फॉर्म्युला आहे, हा फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवायचा आहे डॉट उंचीसाठी. साईज कुठली पण असू द्या, इथे तुमची 36 साईज असेल, 36 भागिले 4 प्लस 1 जो काही तुमचा पुढे येईल तो, कोणतंही माप या पद्धतीने टाका. हा फॉर्म्युला आहे, हा फॉर्म्युला बघा मी चौकोनामध्ये करून देते, त्याचा नक्कीच तुम्हाला खूप फायदा होईल. कोणत्याही मापाचा फॉर्म्युला तुम्ही डॉट पॉईंट काढण्यासाठी हा फॉर्म्युला वापरा, अगदी परफेक्ट आहे. बघा हा फॉर्म्युला वापरून तुम्ही तुमची डॉट उंची काढणार आहे. तर बघा आता आपण डॉट उंची घ्यायची आहे. बघा 34चं माप आहे, तर अशा पद्धतीने 9.5 इंचावर इथे मी मार्किंग करून घेतलं. बघा हा झाला आपली डॉट उंची. आता ही जी डॉटमध्ये जी रुंदी असते आपल्या प्रिन्सेस कट ब्लाऊज फोरटक्समध्ये आपल्याला डॉटची रुंदी पण घ्यायची असते, तर ते कसं काढायचं तो एक फॉर्म्युला मी सांगणार आहे. हा एक झाला 1 नंबर फॉर्म्युला आणि आता 2 नंबर फॉर्म्युला. तर बघा तर इथे काय करायचं आपल्याला छातीचा 10वा भाग घ्यायचा आहे, छातीचा 10वा भाग. तर छातीचा 10वा भाग किती येतो आपला, तर इथे बघा आपण भागाकार करूया, 34 भागिले 10.
दहावी 30. तर इथे पॉईंट देऊन आपण काय घेतला 0 चौक 40. तर आपण असा दहावा भाग काढलेला आहे बघा, हा झाला आपला दहावा भाग. तर किती आला 3.4. तर बघा हा झाला आपला 2 नंबर फॉर्म्युला. जो डॉटमधील जे आपलं अंतर असतं ते या पद्धतीने काढायचं आहे, 34 भागिले 10. म्हणजे इथे पण बघा तुमच्या छातीचं माप किती असू द्या, 36 38, त्याला 10ने भागायचं आहे आणि आपल्याला डॉटमधील जी रुंदी असते ती काढायची आहे बघा. तर बघा इथे झालं, हा आपला झाला दहावा भाग, म्हणजे ही डॉटमधील आपली जी काही रुंदी असते बघा 3.4 बघा कशी घ्यायची आहे. इथे असं आपण मार्किंग केलं, हा झाला आपला, ही झाली आपली डॉटमधील रुंदी. तेच अंतर आपण म्हणजेच 3.4 खाली घ्यायचं आणि आपण या पद्धतीने बघा ही झाली आपली डॉटमधील रुंदी. हे झालं आपलं 3.4 डॉट रुंदी आणि हे काय झालं आलं आहे आपलं डॉट उंची. तर हे जे आपण अंतर काढलं ते आहे डॉट उंची आणि हे जे आहे ते डॉट उंची. तर हे दोन्ही फॉर्म्युले तुम्हाला नक्कीच समजले असणार आहे. तर बघा हा प्रिन्सेस कट आहे, तर इथे आपण असा प्रिन्सेसला आकार देऊन घ्यायचा आहे आणि या साईडला 1.5 इंच इथे मार्किंग करायचं आहे बघा. 1 इंच वरती सरळ मार्किंग करून आपण अशा पद्धतीने हे बघा तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा इथे आपण प्रिन्सेस कटचा हा डॉट उंची काढलेली आहे आणि ही जी डॉटची रुंदी आहे बघा ही पण मिळवलेली आहे. हे दोन फॉर्म्युले नक्कीच तुम्हाला खूप फायद्याचे ठरणार आहे. कुठल्याही मापाचे डॉट उंची आणि डॉट रुंदी तुम्ही या पद्धतीने काढा, नक्कीच तुम्हाला परफेक्ट असं जमणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.